पुण्यातील सुप्रसिद्ध चितळे बंधू बाकरवडीच्या नावाने बनावट बाकरवडी विकून ग्राहकांची फसवणूक केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी चितळे स्वीट होमच्या वतीने संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. चितळे बंधू हे नाव म्हणजे दर्जेदार आणि पारंपरिक चव याची खात्री. मात्र याच नावाचा गैरवापर करून काही व्यापाऱ्यांनी बनावट बाकरवडी बाजारात विकायला सुरुवात केली होती. बनावट बाकरवडीच्या पॅकेट्सवर चितळे बंधू नावाचा वापर करून ग्राहकांची दिशाभूल केली जात होती. चितळे स्वीट होमला ग्राहकांकडून याबाबत तक्रारी मिळाल्यानंतर त्यांनी स्वतः चौकशी केली. यामध्ये हे बनावट उत्पादन शहरातील काही किरकोळ दुकानांमधून विकले जात असल्याचे उघड झाले. बनावट पॅकेट्सवर रंगसंगती, लोगो आणि नाव हुबेहूब वापरले गेले होते, जेणेकरून सामान्य ग्राहकाला फरक कळू नये. चितळे स्वीट होमने त्वरित याची दखल घेत संबंधित व्यक्तींविरुद्ध पुणे पोलीस ठाण्यात फसवणूक, ट्रेडमार्क उल्लंघन आणि ग्राहकांच्या विश्वासाला तडा देणाऱ्या कलमांनुसार गुन्हा दाखल केलाय. आमच्या ग्राहकांचा विश्वास टिकवणे ही आमची सर्वोच्च जबाबदारी आहे. अशा प्रकारच्या बनावट उत्पादनांमुळे आमच्या ब्रँडची प्रतिमा डागाळली जाते आणि ग्राहकांची फसवणूक होते. आम्ही या प्रकाराविरुद्ध कडक कारवाई करू, असे चितळे बंधूंच्या प्रतिनिधींनी सांगितलंय. पोलिसांनी या प्रकरणाचा अधिक तपास सुरू केलाय. बनावट बाकरवडी विकणाऱ्या लोकांची ओळख पटवण्यासाठी सीसीटीव्ही फुटेज आणि इतर पुरावे गोळा केले जात आहे. नागरिकांनी अशा बनावट उत्पादनांपासून सावध राहून अधिकृत दुकानातूनच खरेदी करावी, असे आवाहन चितळे बंधूंनी केलंय.
त्या ठिकाणी एक तक्रार प्राप्त झालेली होती. त्या तक्रारची चौकशी केल्यानंतर एक गुन्हा निष्पन्न झालेला आहे की पुण्यात एक प्रसिद्ध जे मिठाईवाले एक चितळे बंधू मिठाईवाले आहे, त्याचा एक बाकरवडीचा एक प्रसिद्ध सुप्रसिद्ध ब्रँड आहे. त्याची मार्केटमध्ये एक कॉपी तयार करण्यात आली होती. विशेष करून कॉपी न सांगता की एक चितळे स्वीट होम नावाचा एक दुसरा स्वीट हाऊस जे आहे त्यांनी त्याची बाकरवडी तयार केली, पण त्याची बाकरवडी तयार केल्यानंतर ज्या पॅकेटमध्ये त्यांनी त्याची विक्री सुरू केली हा पाकिट तरी वेगळे प्रकारचा होता. जसा की चितळे बंधू मिठाईवालेचा पाकिट आहे त्या पासून वेगळे प्रकारचा होता, परंतु त्यांनी त्याची साईडवर त्याचा कस्टमर केअर नंबर, त्याच्या मॅन्युफॅक्चरिंग डिटेल जे सर्व असतात त्यामध्ये ईमेल ID, website details वगैरे आहे, हा चितळे बंधू मिठाईवाल्याचे वापरले आहे. आणि म्हणून काही जागा जसा जिओ मार्ट म्हणाला किंवा मोठे मोठे दुसरे काही जनरल स्टोर्स आहेत त्या ठिकाणी पत्तासुद्धा आणि डिटेलसुद्धा जे आहे चितळे बंधू मिठाईवाल्याची देण्यात आली होती. म्हणून ह्याच्यात एक नावाचा गैरवापर करून आणि मॅन्युफॅक्चरिंगच्या डिटेलचा गैरवापर करून फसवणूक जे आहे करण्यात आलेली आहे. त्या फसवणूकच्या अनुषंगाने विश्रामबाग पोलीस स्टेशन या ठिकाणी 95/2025 भारतीय न्याय संहिताची कलम 318(2), 350 आणि IT ॲक्टची 66C, 66D चे अंतर्गत एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, ज्याचा तपास आता सुरू करण्यात आलेला आहे.